सांगली शहरातील मराठा समाज भवनजवळ आज वीस जुलै सकाळी साडेसहा वाजता एस टी बसचा भीषण अपघात घडला. ओव्हरटेक करताना समोरून येणाऱ्या दुचाकी स्वाराने अचानक बस समोर वाहन आणल्याने चालकाने बस वळवण्याचा प्रयत्न केला, मात्र वेगात असलेल्या बसचा तोल गेल्यामुळे ती थेट रस्त्यालगत असलेल्या झाडावर आदळली. अपघाताच्या तीव्रतेमुळे झाडही उन्मळून बसवर कोसळलं. या अपघातात दुचाकी स्वार गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सुदैवाने बसमधील प्रवाशांना फारशी इजा झाली नाही, मात्र बस आणि झाड दोनही रस्त्यावर कोसळल्याने काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. अपघाताची माहिती मिळताच वाहतूक पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. स्थानिक नागरिकांनीही मदतीसाठी पुढाकार घेतला. गेल्या महिन्यातही याच परिसरात अशाच प्रकारचा अपघात झाला होता. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी अधिकृत गतिरोधक, स्पीड ब्रेकर आणि सीसीटीव्ही लावण्याची मागणी केली होती. सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी होती.